काहींना असं वाटलं की नाही नाही आता भाजपमध्ये गेलो तर आपण कदाचित निवडून येऊ शकू याचा अर्थ भाजप फार पुण्यवान आहे म्हणून त्यांना वाटलं का भाजपने फार कामं केली आहेत म्हणून आपण निवडून येऊ शकतो असं वाटलं का भाजपची माणसं अत्यंत साधू पुरुष संत पुरुष आहेत म्हणून आपण निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटलं का नाही आपण भाजपमध्ये गेल्यावर निवडून येऊ शकतो असं त्यांना वाटत कारण त्यांना कल्पना आहे त्यांना असं वाटतं की निवडणूक आयोग आमचा घरघरी आहे आणि निवडणूक आयोग वाटेल ते करू शकतो भाजपासाठी पुढे भाजप मॅनेज करू शकते आता भाजप मॅनेज करू शकते असं मी म्हटल्यानंतर काही म्हणतील असं कसं काय बाबा मागे भाजपचं कार्यालय आहे अरे आपल्याला नाद आहे इलाका तुम्हाला हा मारा आपल्याला लोकांच्या इलाक्यात घुसून बोलायला आवडतं तुम्ही सगळे उन्हात बसलेले आहात तुम्हाला मांडव असला पाहिजे आणि तुम्ही सावलीत बसलं पाहिजे असं आम्हालाही फार वाटत पण परमिशन आयोग देत नाही पण त्याच वेळेला चंद्रशेखर बावनकुळे भाजपच्या सभेत असं सांगतात हे ठाकरे मांडव मांडव टाक टेन्शन घेऊ नको चल एक पडदा पन्नास रुपयाचा लावून टाक काय बोलायचं माझ्या मी बोलतो राज्याला उत्तर द्यायला मी बसलोय नावर मी उत्तर देईन उत्तर मी उत्तर देईल आयोगाला काय सांगायचं ते मी सांगेल काय आयोगाला मी सांगेल म्हणजे काय आयोग म्हणजे काय तुम्हाला तुमच्या चहा पाणी देणार असतो ना एखादा घरात एक चहा पाणी करणारा माणूस असतो आणि त्याला सांगतो ए दो असं दोचलारे म्हटल्यासारखं तुम्ही करताय काय काय पद्धतीनं इथं कायदा कशा पद्धतीने वाकवला जातो त्यांच्या ज्या चित्रविचित्र विचित्र ते तेच सोडून द्या त्याच्यावर तर आपण आपली जीवच खराब करू नये सोडूनच सो, द्यावा तो विषय गुलाब पाटील काल असं म्हणाले की आपल्याकडं नगर विकास खाते आपल्याकडे चिकार पैसे आहेत एक तारखेला झोपू नका घराच्या बाहेर थांबा लक्ष्मी येणार आहे अरे कशी येणार आहे दादा कशी येणार आहे आपल्याकडे नगर विकास खात आहे म्हणजे काय अरे नगर विकास खातं हे नगरांचा विकास करण्यासाठी असतं नगर विकास खातं हे इगतपुरी सारख्या नगरांचा विकास करायचा असतो नगर परिषदेची निवडणूक आहे काय इगतपुरीचा विकास आहे बर पण इगतपुरीच्या विकासावर बोलायचं नाही त्यांना नगरांचा विकास करायचा नाही आपल्याकडे नगर विकास खाता आहे आम्ही तुम्हाला पैसे देऊ शकतो आता हे तुम्ही ठरवायचं भाजपा एक नवी संस्कृती आणू पाहते भाजपा पा पगारी मतदार तयार करू पाहते इकडे अजून एक चुना लावायला माणूस बसलेला आहे तुमच्याकडे नाव आहे गिरीश महाजन महाजनांना असं वाटतंय की ते फार मोठे राजकारणी आहेत पण महाजन राजकारणी वगैरे अजिबात नाही अरे तिकडे एक दोन जर एक दोन जर गाड्या तुम्ही आडव्या लावल्या तर या गाड्या येणार ना नाहीत नंतर बघता येईल की पोलिसांचं काय ते तिकडच्या बाजूला आडव्या गाड्या लावल्या की होऊन जाते इकडे एक दोन गाड्या आडव्या लावल्या की होऊन जाते गिरीश महाजनांना असं वाटतं की ते फार मोठे राजकारणी आहेत आणि राजकारणातलं त्यांनाच जास्त कळत गिरीश महाजनांना राजकारणातलं कळत नाही गिरीश महाजनांना ठेकेदारी आणि कमिशन मधलं जास्त कळत <स्टारी> कमिशन एजंट कमिशन एजंट कसे तयार करायचे कमिशन कसं खायचं कमिशन कसं मारायचं प्रत्येक गोष्टीमध्ये कपात कशी करायची ह्या सगळ्या गोष्टी महाजनांना कळतात महाजन उत्तम इव्हेंट मॅनेजर आहेत महाजनांना इव्हेंट मॅनेजमेंट कळतं त्यामुळे देवेंद्रजींच्या पक्षात कुणी कमी जास्त आहे कुणाच्या फायली आहेत त्या फायली कशा काढायच्या त्या फायली काढून त्यांना ब्लॅकमेल कसं करायचं आधी त्याला पापी म्हणायचं आणि मग पापी माणसाला आपल्याकडे घेतल्यावर तोच कसा शुद्ध चारित्र्याचा आहे हे आपण जाहिरात देऊन कसं सांगायचं हे गिरीश महाजनांना चांगलं कळत मग अशा गिरीश महाजनांच्या माध्यमातन नाशिक असेल इगतपुरी असेल इथली काही माणसं त्यांनी फोडाफोडी केली काय फरक पडतो इथूनही काही लोक फुटली काय फरक पडतो खर तर त्यांची नाव पण घ्यायची इच्छा नाही कारण ही ती सगळी माणसं आहेत की जी माणसं कदाचित जर त्यांच्या काही नसत्या कदाचित त्यांनी जर गैरमार्गाने माया कमवलेली नसती दोन नंबरचा पैसा नसता त्यांच्याकडे कुठल्या फायली नसत्या तर ते घाबरले नसते ते हल्ले नसते ते एका ठिकाणी थांबले असते ते ज्या अर्थी हल्ले ते ज्या अर्थी पळाले त्या अर्थी त्यांच्या फायली होत्या आता या सगळ्या फायली आधी दिसतात आणि प्रवेश केल्यावर दिसत नाहीत म्हणजे लोकांना लुटायलाच बसलेली सगळी माणसं ही बरं अशा सगळ्या माणसांना घेऊन मूळ भाजपाईंना तिकीट मिळतं का म्हणजे मी सहज म्हटलं की भाजपमध्ये आता ज्या नगराध्यक्ष पदाच्या ज्या कोणी उमेदवार असतील या उमेदवार मूळ भाजपाई आहेत का ते म्हटले नाही नाही या मूळ भाजपाई नाही या इकडच्याच पक्षातल्या होत्या मग मूळ भाजपाईने काय आयुष्यभर सतरंजात उचलायचे काय म्हणजे भाजपच्या लोकांना इरस नावाची गोष्ट नाही का आमच्या गाव मराठवाड्याच्या भाषेत त्याला इरस म्हणतात चाड म्हणतात इरस चाड स्वाभिमान नाही का की अरे तुमच्या डोळ्या देखत माणूस काँग्रेस मधून येतो शिवसेनेतून येतो माणूस राष्ट्रवादीतून येतो आणि इथे उमेदवारी हातात घेतो आणि भाजपची माणसं फक्त या साहेब सतरंजी टाकले या साहेब झाडून काढले दुसरं काहीच करत नाही तर हे असे सतरंजी टाके लोक तयार करायचे अस का असो का असण भाजपकडे नेतृत्व करण्याची क्षमता असणारी माणसं नाही भाजपला लोकांची पोरं मांडीवर घेण्यात आणि तीच खेळवण्यात जास्त रस आहे दुसऱ्यांची पोरं मांडीवर घ्यायची आणि ती खेळवायची मुळात भाजपने नेते कधी घडवले देवेंद्र फडणवीसांचा पॅटर्न फार वेगळा आहे वगैरे बरोबर आहे फडणवीसांचा पॅटर्न वेगळाच आहे कारण फडणवीस नेते घडवत नाही फडणवीस पक्ष वाढवत नाही बघा हा देवेंद्र फडणवीसांचा पॅटर्न अतिशय वेगळा आहे ते नेते घडवत नाहीत ते पक्ष वाढवत नाहीत ते डायरेक्ट पक्ष फोडतात त्यांचा पॅटर्न वेगळा आहे नागपुरी पॅटर्न आहे त्यांचा रेशीम बागेतला ते डायरेक्ट पक्ष फोडतात आणि असा पक्ष फोडणारा माणूस जो नेते घडवू शकत नाही जो आपल्याच पक्षातल्या नेत्यांना संपवायची कामं करतो मग कधी मुरलीधर मोहळला संपवलं जातं कधी पंकजा मुंडेला कधी विनोद तावडेला कधी सुधीर मुनगुंटीवारांना तर कधी चंद्रशेखर बावनकुळेला त्यातली त्याच चंद्रशेखर बावनकुळे आता माफीत साक्षीदार झालेत है मदे देवेंद्र फडणवीस इथल्या लोकांच्या प्रश्नांचा विचार कधी करणार जो माणूस अहोरात्र मुख्यमंत्री पदाच्या त्या सिक्युरिटीने पछाडलेला आहे ज्या माणसाला माझी पदाची खुर्ची कोणी काढून घेईल का जो काढून घ्यायचा प्रयत्न करेल मी त्याला संपवायचा प्रयत्न करेल यासाठी कटकारस्थान करत राहतोय असा माणूस राज्याचे प्रश्न कधी सोडवणार आहे बर असा माणूस राज्यातले महत्वाचे प्रश्न तर सोडाच कारण राज्यातला महत्वाचा प्रश्न काय आहे आज घडीला राज्यातला महत्वाचा प्रश्न आहे गुन्हेगारीचा कायद्याचा बाले किल्ला नाशिक जिल्हा नाशिक जिल्हा खरंच नाशिक जिल्ह्यामधले मटके जुगार बंद झालेत का हातभट्टी बंद झाली का उगा आपलं काहीतरी सोशल मीडियाला रील फिरवल्या म्हणजे होतंय होय मध्ये किती जुगार मटक्याचे अड्डे असतील बरं काय पोलीस करतात काय कायद्याचा बाले किल्ला आहे इथे भाजप हिंदुत्वाच्या मोठ्या गप्पा मारते खरच हिंदुत्व करते यांना हिंदुत्व हा भाजपसाठी मार्केटिंगचा आणि अजेंड्याचा विषय आहे फक्त आणि फक्त मार्केटिंग अजेंडा करते हिंदुत्व हा त्यांच्यासाठी श्रद्धेचा विषय नाही तो जर विषय असता तर पालघर साधू हत्याकांडातला आरोपी काशीनाथ चौधरीला भाजपने प्रवेश दिला नसता भाजप काशीनाथ चौधरीला प्रवेश देऊ शकते याचा अर्थ भाजप काहीही करू शकते भाजपला हिंदुत्वाशी काही घेणं देणं नाही मग ड्रगचा प्रश्न राज्यातला आहे त्या प्रश्नावर भाजपची भूमिका की भाजप ड्रगच्या आरोपींनाच प्रवेश देते कारण ह्या सगळ्यांकडे लक्ष द्यायला वेळ कुठे त्यांना मग बाण चोरलेल्याकडे वेळ आहे का त्याच्याकडे वेळ आहे त्याचं प्रॉब्लेम बिचाराचा असं झालाय की गिरे और खजूर मी बेकार एवढा अवघड जागच दुखड सहन भी होईना दाखवता बी येईना त्या प्रॉब्लेम असा झालाय की गेलो तर खर पण आता तिथं कोण ऐकूनच घेईना या सगळ्या पक्ष फोडाफोडीचा शिल्पकार अमित शाह त्या आम्ही शाळे पण सांगितलं सारखं सरकार आता काय करायचं बघा राज्य कुणाच्या भरोशावर आहे हे राज्य कुणाच्या भरोशावर आहे ही जनता कुणाच्या भरोशावर आहे ही माणसं कुणाच्या भरोशावर आहे आज संविधान दिवस आहे हा कायदा कुणाच्या भरोशावर आहे काय काय खरंच आपल्याला न्याय मिळतोय काल परवा अजितदादा म्हटले लोक हो चांगला माणूस निवडा म्हटले घोटाळे बाजांना मत देऊ नका कोण म्हटलं बघा अजित म्हटले काय संविधान दिनाच्या दिवशी मला खरंच जोक करायची इच्छा पण अजितदादा म्हटले घोटाळे करणाऱ्यांना मत देऊ नका स्वच्छ आणि पारदर्शक कारभार करणाऱ्या माणसांना मत द्या काय करते काल अजित दादा सुद्धा म्हणत होते की उद्धव ठाकरे आणि शिवसेनाच महाराष्ट्राला आधार देऊ शकते हे कालच त्यांचं स्टेटमेंट आहे आता अजितदादा हे मान्य करतात राव विरोधक म्हणतायत की शिवसेना कुणाची त्यामुळे उद्धव साहेबांची मुंबईला कोणी सगळ्यात जास्त जपलं सांभाळलं त्यामुळे उद्धव साहेबांनी मग प्रॉब्लेम काय आहे प्रॉब्लेम इतकाच आहे की ऐन निवडणुकीच्या काळात भाजपाने जी पगारी मतदार तयार करण्याची एक अत्यंत गलिच्छ पद्धत सुरू केली ती पद्धत जरा बंद करावी लागेल आज संविधान दिनाच्या दिवशी समजून घ्यावं लागेल की मत ही दानात द्यायची गोष्ट नाही मतदान असा शब्द कुठेच संविधानात नाही संविधानात मताधिकार शब्द आहे कारण दान असं असतं की उजव्या हाताने केलेलं दान डाव्या हाताला सुद्धा कळू नये मेंदूला तर नाहीच नाही पण मत अशी दानात द्यायची गोष्ट नाही मत हा सजगपणे बजावायचा अधिकार आहे तो विचार करून अधिकार बजावायचा आहे की काय हा माणूस आमच्या कामाला पडू शकतो का समजा आमच्याकडे एखादा माणूस तीस पस्तीस वर्ष राहिला इथं सगळं भोगलं खाल्लं मिळवलं सगळं कमवलं सगळं गोळा केलं आणि एखाद्या दिवशी डबवलं उघड पडायला लागलं म्हटलं की तो तिकडे जातो मग असा तीस पस्तीस वर्ष राहिलेला तुम्हाला जर कुणाला असं वाटत असेल ना की ताई नाव का घेत नाही तर आशा किकले अशा किटल्या जर खूप अशा गरमीन तडतडायला लागल्या तर अशा ला सगळ्या कार्यकर्ते खबरे सगळे या सगळ्यांची यापैकी एकाची या मी अजिबात माफी मागणार नाही डहाणू मध्ये आपण सगळेजण एकत्र आलेला आहात एका अधिकारशाहीच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात अहंकाराच्या विरोधामध्ये एकत्र आलेला आहात अहंकार तर रावणासारखा अहंकार होता रावणाची लंका जळून खाक झाली अहंकारामुळे आणि तुम्हाला दोन तारखेला तेच काम करायचं आहे तेच काम करायचं आहे आणि म्हणून भ्रष्टाचार संपवायचा आहे या ठिकाणी विकासाला आणायचं आहे आणि म्हणून या ठिकाणी मी एवढंच सांगेन की पुन्हा एकदा मी सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो